आधी उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर, आता देवेंद्र फडणवीसही राज ठाकरेंच्या निवासस्थानी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतले आणि विशेष म्हणजे rajthackeray यांच्या घरी सकाळी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे कुटुंबासह दाखल झाले होते. उद्धव ठाकरे अनेक वर्षानंतर rajthackeray यांच्या निवासस्थानी गेले. गेल्या 17 वर्षांपासून दोन भावांमध्ये असलेली कटुता यामुळे दूर झाली आहे. दोन्ही भाऊ आता एकत्र आले आहेत. आगामी काळात दोन्ही भाऊ राजकीयदृष्ट्या देखील एकत्र येऊ शकतात. असं असलं तरी rajthackeray आणि फडणवीस यांच्या भेटीगाठी काय सुचवू पाहत आहेत याबाबत राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. मुंबईत बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत rajthackeray आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांची युती झालेली बघायला मिळाली, पण दोन्ही भावांच्या पॅनलचा एकही उमेदवार या निवडणुकीत जिंकून आलेला नाही. त्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. आणि या निवडणुकीच्या निकालानंतर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी आपल्या पक्षाच्या नेते मंडळींसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसेच देवेंद्र फडणवीस स्वतः आज rajthackeray यांच्या निवासस्थानी आले आहेत. तर दुसरीकडे rajthackeray यांचे उद्धव ठाकरे यांच्यासोबतही चांगले संबंध प्रस्थापित होताना दिसत आहेत. त्यामुळे rajthackeray यांच्या मनात नेमकं काय आहे आणि याबाबत अनेकांच्या मनात प्रश्न आहेत. आगामी MUMBAI महापालिका निवडणुकांमध्ये याबाबत चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.